नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हिवाळ्यात गावरान कोंबड्यांना 100% हे खाद्य देऊ नका. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांना 100% हे खाद्य देऊ नका. मग हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांना कोणते खाद्य द्यायचे नाही आणि हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांना हे खाद्य का द्यायचे नाही आणि जर हिवाळ्यामध्ये आपण गावरान कोंबड्यांना हे खाद्य दिले तर याचा दुष्परिणाम काय होणार, यामुळे काय आपल्या कोंबड्यांवरती आजार येऊ शकतात काय, यामुळे आपल्या कोंबड्या या ठिकाणी दगावू शकतात, या प्रत्येक प्रश्नाचं आता उत्तर घ्यायचं आहे की हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांना 100% हे खाद्य देऊ नका. मग हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांना कोणते खाद्य द्यायचे नाही याबद्दल सविस्तर माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत चला. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलं आहे आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. आपण जर मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब करण्यासाठी कसल्याही प्रकारची फीस सुद्धा लागत नाही. मग सबस्क्राईब कसं करायचं हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न असेल तर याचंही उत्तर तुम्हाला या ठिकाणी देतो. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्याला या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांना 100% हे खाद्य देऊच नका. मग हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांना कोणते खाद्य द्यायचे नाही आणि जर हिवाळ्यामध्ये आपण गावरान कोंबड्यांना हे खाद्य दिले तर याचा परिणाम काय होतो? काय यामुळे गावरान कोंबड्यांवरती आजार येतो? काय यामुळे आपल्या गावरान कोंबड्या मरू शकतात? सगळ्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी देणार आहे. म्हणून हिवाळ्यामध्ये कोणता आहार द्यायचा आणि कोणता आहार द्यायचा नाही याबद्दल समर्पक आणि सविस्तर विवेचन आजच्या व्हिडिओत पाहायचे, ज्यामुळे एक साधी आपली चूक आपल्या फार्ममध्ये रोगराई पसरू शकते. यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा एवढीच आपणास विनंती. व आपल्यासाठी आनंदाची वार्ता आहे की उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला मदत व्हावी म्हणून आपण या ठिकाणी केलंय काय, तर ऑनलाईन ट्रेनिंग सेशन म्हणजे प्रशिक्षणाची अशी अभिनव संकल्पना आणली आहे की ज्यामुळे आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला मदत होणार, ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी होणे, ज्याच्यामध्ये रोगराई येण्या अगोदर आल्यानंतर पूर्ण सविस्तर मार्गदर्शन, त्याचबरोबर आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर, त्याचबरोबर मार्केटिंग मध्ये ही मदत, अशा असणाऱ्या संकल्पनाचं एकत्रीकरण म्हणजे रायझिंग स्टार परभणीचं ऑनलाईन ट्रेनिंग सेशन. या ट्रेनिंग सेशन मध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. जॉईन होण्यासाठी एकच काम करायचंय, आत्ताच्या आत्ता संपर्क साधायचा आहे 8421826262 वर. एकदा तुम्ही संपर्क साधला आणि एकदा तुमचं रजिस्ट्रेशन झालं तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत आमचं मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आणि या अनमोल मार्गदर्शनानंतर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कुणीही या ठिकाणी रोखू शकणार नाही. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता या ठिकाणी समजून घेऊयात की हिवाळ्यामध्ये गावरान कोंबड्यांना ज्या वेळेस आपण खाद्याचं नियोजन करतो त्यावेळेस आपल्याकडून काही चुका होतात. ह्या चुका आपण त्या ठिकाणी अनावधानानं करतो. कोणाला वाटत नाही की आपण असं करायला पाहिजे, पण होतंय ही गोष्ट खरी. पहिल्यांदा ऋतुचक्र समजून घ्या हो. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या की हिवाळ्यामध्ये थंडपणा जास्त असतो हे सगळ्यांना माहिती आहे. पण आपला कोंबडी हा जो पक्षी आहे ना मित्रांनो, ह्याच्या शरीरामध्ये सिस्टीमच नाहीये की जी वातावरणाशी त्या ठिकाणी लढू शकेल. म्हणून बाहेरचं तापमान कमी झालं की शरीराच्या आतलं तापमान कमी होतंय, शरीराच्या आतलं तापमान कमी झालं की शरीरातलं पाण्याचं प्रमाण वाढतंय आणि यामुळं काय होतंय मित्रांनो, जर आपण खाद्य नियोजनामध्ये चूक केली तर खूप मोठा परिणाम भोगावा लागतो. म्हणून अपोजिट फीड मेथडचा वापर करायला पाहिजे. पण पहिले समजून घेऊ कोंबड्याला काय द्यायला नाही पाहिजे, कोणता आहार द्यायला नाही पाहिजे. आपण कांदा अजिबात द्यायचा नाही. जर कांदा दिला तर कोंबड्यांच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण वाढणार, कोंबड्याच्या शरीरामध्ये आणखीन तापमान डाऊन होणार आणि यामुळे कोंबड्यांना CRD सारखा आजार होऊ शकतो, यामुळे कोंबड्यांना कोरायजा सारखा आजार होऊ शकतो, सर्दी होऊ शकते. या गोष्टी लक्षात ठेवा. याबरोबर कोंबड्यांना ताक अजिबात द्यायचं नाही. हिवाळ्यामध्ये कोंबड्यांना मेथी घास द्यायची नाही, हिवाळ्यामध्ये कोंबड्यांना दशरथ घास द्यायची नाही, हिवाळ्यामध्ये कसल्याच प्रकारचं गवत घास जास्त प्रमाणात द्यायचं नाही, जास्त पालेभाज्यांचा वापर करायचा नाही. म्हणजे ओला आहार कमीत कमी द्यायचा, ज्याच्यात पाण्याचं प्रमाण कमी त्या ठिकाणी जास्त आहे त्याचा या ठिकाणी वापर अजिबात करायचा नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की हिवाळ्यामध्ये काय द्यायचं नाही आपल्याला, ओला आहार अजिबात द्यायचा नाही, थंड पदार्थ अजिबात द्यायचे नाही. द्यायचं काय तर मित्रांनो गरमी वाढवणारे पदार्थ, ज्याच्यामध्ये खास करून गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी, गिरणी खालचं वेस्टेज पीठ, वाया जाणारं माशांचं खाद्य, लसूण, अद्रक, अद्रकचं म्हणजे पाणी द्यायचे, गुळाचं पाणी द्यायचे, तुळशीच्या पानांचं पाणी द्यायचे. म्हणजे तुम्हाला कोंबडीच्या शरीरात गरमी वाढवायची, तुम्हाला कोंबडीच्या शरीरात कोरडेपणा वाढवायचा आहे, पण ओलसरपणा वाढेल, ओल वाढेल अशी उपाययोजना अजिबात करायची नाही. म्हणून काय द्यायचं नाही तुमच्या लक्षात आलं ना, मेथी घास, दशरथ घास यासारखी कोणतंही गवत द्यायचं नाही, कांदा ताक यांसारखे घटक द्यायचे नाहीत आणि कोंबडीच्या शरीरामध्ये पाणी वाढेल किंवा ओलावा वाढेल असा कोणताही घटक या ठिकाणी द्यायचा नाही. बस एवढं जर आपण केलं ना तर या हिवाळ्यामध्ये कोंबड्यांवर येणाऱ्या आजारांपासून कोंबड्यांचं तुम्ही 100% संरक्षण करू शकता. गोष्टी छोट्या छोट्या असतात पण याच तर चुका आपल्याच्यानं होतात, म्हणून याचा खूप मोठा फटका आपल्या फार्मला बसतो. म्हणून जर आपल्या फार्मचं नुकसान होऊ द्यायचं नसेल तर या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी वापरायला सुरू करा, याचा अंमलबजावणी सुरू करा. आणि या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही आमच्या सेशनमध्ये सांगतो, म्हणून आमच्यासोबत जे जोडले गेलेले आहेत ना मित्रांनो, त्यांच्यासमोर खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येतच नाहीत. आता अडचणी काय येत नाहीत, कारण अडचण येण्या अगोदर ही अडचण येणार म्हणून आम्ही त्यांना सल्ला देतो, त्यामुळे त्यांना अडचणीचा सामना करावा लागत नाही. आणि म्हणूनच आमच्यासोबत जोडल्या गेलेले जे काही कुक्कुटपालक बांधव आहेत ते मोठ्या प्रमाणात या व्यवसायातून निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. आता आपण सुद्धा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. मग याच्यासाठी काय करायचंय तर मित्रांनो, तुम्हाला आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये सहभाग घ्यायचा आहे. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आपलं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. आता रजिस्ट्रेशन करण्यासाठी काय करायचं मित्रांनो, तर तुम्हाला 8421826262 वर कॉल करायचा आहे. बस तिथं संपर्क साधल्यानंतर लखन सर फोन उचलतील, माझा फोनपे गुगल पे नंबर तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतील, जो असेल 8265088460. बस याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला तात्काळ त्या ठिकाणी मित्रांनो ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन करून घेतल्या जाईल, ज्यामध्ये दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतील आणि दर रविवारी 7 ते 9 तुम्हाला माझं सेशन जॉईन करता येईल, ज्यात पहिले लेक्चर, मग वेदर बुलेटिन आणि मग प्रश्न उत्तरं त्या ठिकाणी असतील. मी या रविवारी तुमची वाट पाहत आहे. या रविवारी आपली भेट होईल का? माझ्याकडून होकार आहे, तुमच्याकडून जर होकार असेल तर तात्काळ लखन सरांचा जो क्रमांक आहे 8421826262 याच्यावरती आपण कॉल करून घ्यावा. आणि सोबतच तुम्हाला मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. या ग्रुपमध्ये सामील होणं मोफत आहे. जर या ग्रुपमध्ये आपल्याला सामील व्हायचं असेल तर एकच काम करायचे, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 नाव पत्ता टाईप करून पाठवून द्यायचं आहे किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो तुम्हाला तुमच्या असणाऱ्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ. मला वाटते की तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही माहिती आवडली असेल. जर आवडली असेल तर तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं, प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.